तर मित्रांनो, हे बघा, आता वाजल्यात दुपारचे 2. आज रविवार आहे, आज मला सुट्टी आहे.
शक्यतो तुमच्याकडे सगळेच असतील 2 वाजता.
आणि अजून नाश्ता सुद्धा नाही दिला हिनी.
का बाबा कोणी खाल्लं मी?
आता भांडी धुणार आणि तिथून पुढं मग नाश्ता. साहेब नाश्ता काय, आता जेवणच.
ही स्वयंपाक झालेली म्हणजे
म्हणून मग हे रात्रीची भांडी धुवत बसली. खोटं का बोलती? उठली सकाळी 10 वाजता.
मी रातची भांडी ठेवतच नाही.
हम्म.
शेजारी पाजारी कोण बी सांगते.
आता काय असं.
रातचे 11 वाजले तरी खडखड धडधड वाजते भांडी.
हो.
रागात का होणार, पण फोडूनच झोपते. हां, मला ती सवय आहे.
हो का म्हणत नाही आळशी. हे रात्रीचे भांडे धुते की नाही? रात्रीचे भांडे दुपारी धुते.
अजून टाइम नाही झाला.
अजून नाश्ता नाही, जेवण नाही. एवढ्या कडक उन्हात भांडी धुवत बसली.
उन्हात कळतं, जे बघतं ना उन्हात कळतं त्यांना कसला ऊन आहे.
हे ऊन कसलं आहे बघा तुम्हीच.
उगावती कोणीकडे, उगावती कोणीकडे सांगा की.
10ला उठली, 11ला बसली. दम जरा.
<laughs> कळेल ना त्यातनं,
11ला पिक्चर बघाय बसली.
त्यातनं कळेल ना उगावती इकडं आहे म्हणलं.
भांडी नाही ठेवत संध्याकाळचं. उन्हात फिरू नका.
हे बघा, पोरं बी अजून उपाशीच आहे, दुपार झाली तरी.
ए अवधूत, अवधूत इकडे की तू उपाशी आहे का रे?
मी स्टॉप केलं.
हं. गप बसा.
मग कळलं पाहिजे खरं काय सगळ्याला.
हं, पोरं खोटं नाही बोलत ते.
काही बाय असेल चॅप्टर.
पोरांना बी शिकवून ठेवलं काय का नाही.
गावात जाऊन येस्तोवर पोहे बिहे करून खाऊन बसली. दुपार झाली, आता जेवण मला देणार आहे करून. काय म्हटलं तर म्हणायचं काय सुट्टीच आहे की. हा एक दिवस आराम नको का मला, आहे की नाही? रोजच उठायला लागते की लवकर, आहे की नाही रे बाळा?
हा.
मम्मीने अजून खायला दिलं नाही ना आपल्याला.
नाही.
बघा आहे का?
तू काय खाल्ला रे आज?
अजून उपाशीच आहे म्हणावं आम्ही.
आम्ही
तुम्ही थांबा की. तू काय खाल्ला आज?
काय नाही, उपवास आहे आपण.
<laughs> बाबा जेवलेच.
बाबा जेवल्यात का?
जेवलं.
पप्पा सकाळी जेवले.
दीदी तू जेवली का?
दीदी.
इकडे बघा की काय खाते.
खिचडी म्हणा. खिचडी खाते.
आता काय भूक लागली बघ, काय बी घेऊन खात बसले.
<laughs>
बघा मित्रांनो, भूक लागली तर काय बी खाते पोरगी, आहे की नाही रे?
काय वेळ लेकराला खोटं बोलायला होताय.
उरक उरक, ऊन लागतंय. मस्करी केली, जेवण करून बसून. जेवण नाही, नाश्ता केलाय, पोहे केलं तर एक बारक्या पिलटे त्यांनी मला दिलं. कुठे गेलं?
आणि मोठ्या पेलटेत मी घेतला.
त्यांनी ह्यात खाल्लं, ह्याच्यात.
पप्पा इकडे बघ ना.
अवघड आहे.
हा काय रे?
हाय मित्रांनो, तुमच्यासाठी एक मी व्हिडिओ कॉल बनवतोय.
आणि तो
हा बनव.
पाणीपुरी करणार आहे.
आता आम्ही पाणीपुरी करायला आले.
पानपुरी नाही, पाणीपुरी.
आम्ही आमची सवय हा, आम्हाला हाय बाबा, आम्हाला हाय बाबा तसली सवय पाणीपुरीची बनाय.
ह्याच्यात मला दिलं तर.
आणि मला ह्याच्यात मग आता मला
आता काय व्हायचं एवढ्याने माझ्या?
अवघड आहे तुमचा.
ह्याच्यात दिल, मला ह्याच्यात दिल तर
आजी इकडे या. इकडे या की.
काय करायचं?
मग मला ह्याच्यात,
ह्यांनी काय खाल्लं?
कुणी खिचडी
मला ह्याला, मग मी ह्यात घेतलं होतं, ह्यात.
नाही नाही नाही, तुमचा नातवाने काय खाल्लं?
मग मी ह्यात घेतलं होतं, मला ह्यात घेतलं होतं, मी ह्यात घेतलं.
कांदा पोहा खाल्ला असेल बाई. का गं?
म्हणतायत मी उपाशीच आहे.
ऐका बाबा तुझी पलट्या दाखवले रामाची नाव
हा का, त्या बी चार घास म्हणतात मोजून.
मग बरोबर की ते बारक्या पेलटीत किती चारच घास येत्याला, ते त्यासलं भरून खाल्लंय तू गच.
आणि हा किती करणाऱ्याला विचारा तुम्ही हे किती खाल्लं.
हम्म.
अरे हे दगड लागला.
अवघड आहे गाड्या, सुट्टी असल्या की हालच असते आमचं, पोटभर खायला मिळत नाही.
बघा उठली तसं भूतागा त्या झिपरे बी नाही, नुसतं कामच आहे.
हा हे बघा, मी बी बघा तसंच आहे.
हा तुम्हाला तर लय काम असतं एकदम, धुणं भांडी सगळंच असतं, झाड लोट पुसायला.
हम्म. बरं बरं, आवर पोह्याने काय होते प्लेटभर खायला दे करून, खायला खायला दे बनव.
लय खोटं बोलताय तुम्ही. बाटलीला का हात लावा आहे तुमच्या जावा.
नाही लागत.
हाय हाय की मग ते कुठं जाते?
हा मग जावा की घ्या.
ए रागाचा मुंगळा
काढत असेल का?
कशाला
या म्हणा जास्त या.
लीना
लीना नाही या म्हणतात लीना.
पड.
काय झालं? डोळा कसं पुसतंय
त्याला टिक्का लावला नाही.
आता?
बाय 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 कर.
तिथं बाय कर बाय.
बाय.
तू
मम्मीच्या फोटो आले लाला.
जावा स्वयंपाक करा, सकाळचा स्वयंपाक दुपारी.
बाबा
नको नको बाय बस.
मी जिपरी नीट करू का वायस?
कणस करतो, अरे कणस
गप रे
हा करू का वायस नीट?
करतो,
करा, जेवाय घाला 3 वाजता.
कणस करतो.
ए लय हे करू नको तू, सोड
ठीक आहे बोल. चल अरे
जा उरक उरक.
न्या की मला बी. न्या की मला.
खायला काय काय हे बघा, देवाने एवढं दिलंय चांगलं तोंड बिंड हे असं भिकाऱ्यावानी. जरा तरी नीट नीट राहत जा, जरा तरी नीट राहा.
आवा ती डोका ठेवा धुताना हे केलता
हा अवघड आहे.
तसंच लावून ठेवलं.
सेम एखादी वैदीन दिसती.
पप्पा पण वैद्य नाही, तुम्ही वैद्य दिसतोय.
आईने शिकवलं ह्याला सगळं, बापासंग कसं बोलायचं सगळं आहे की नाही.
ते पोरगा आहे ना, हा जीव आहे माझ्या नाहीये.
बरं बरं जावा, भेटू मग मित्रांनो पुढच्या व्हिडिओत.
नाही मी तर नाही भेटणार आता, माझं मूड नाही, माझी बेइज्जती करताय.
Out out.
तुमच्या साथीला मी लवकर बनवते.